जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना भरघोस मतानं निवडून आणण्यासाठी शिवसेना पक्षाकडनं आमदार महेंद्र शेठ दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली पदाधिकारी कार्यकर्त्यांनी होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे आणि त्याला ग्रामस्थ आणि मतदार जनतेकडनं मोठा प्रतिसाद सुद्धा मिळतोय. एकतीस आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघ जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार रसिका राजा केणी आणि बासष्ट रुईशेत भोमोली पंचायत समिती गणाचे सदस्य उमेदवार कृष्णा जानू लोभी ह्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांची प्रचार रॅली रविवारी मोठ्या उत्साहात खालूबाजाच्या तालावरती काचळी, खातीवरा, फिटा फिटाकिरी, वाघविरा, कातळपाडा, डबेवाडी, तोसवाडी, कुसुंबळे, आदिवासीवाडी, हेमनगर, नवीन वाघविरा, चिखली ह्या भागात काढण्यात आली. या रॅलीमध्ये शिवसेनेच्या मानसी दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, जिल्हा परिषद उमेदवार रसिका केणी, पंचायत समितीचे उमेदवार कृष्णा लोभी तसंच मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्त्या आणि पदाधिकारी ग्रामस्थ सहभागी झालेले होते. जिल्हा परिषद मतदारसंघात एकोणसाठ उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि ह्यामध्ये शिवसेनेकडनं अधिकृतपणे शिवसेना चिन्हावरती आम्ही चाळीस उमेदवार उभे केलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी राबवलेली लाडकी बहीण योजना आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेल्या विकास कामांमुळे जनतेचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळतोय. त्यामुळे शिवसेनेचे सगळे उमेदवार बहुमतानं निवडून येतील असा विश्वास जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी व्यक्त केला आहे. तर शनिवारी सात फेब्रुवारीला निवडणूक होत असल्यानं शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मतानं विजयी करण्याचं आवाहन राजाभाई केणी यांनी केलंय.
आहे काय रिस्पॉन्स आहे लोकांचा?
आज अ, कुसुंबळे ग्रामपंचायतमध्ये प्रचाराचा शेवटचा दिवस अ, करत असताना तुम्ही बघत असाल हा प्रचंड जनसमुदाय उसळलेला आहे आणि घरोघरी प्रचार करत असताना घरात कोणीच भेटत नाही, कारण सगळी लोक माझ्या प्रचारासाठी माझ्या सोबत आहेत, याचा मला खूप आनंद होत आहे.
रसिका.
आलूबाजाचं म्हणाल तर लोकांचा प्रचंड उत्साह एवढाच होता एवढा होता की त्यांना असं वाटतं की ही विजयाचीच मिरवणूक आहे, त्याच्यामुळे ते सगळे त्या बाजाच्या अ, तालावर नाचत आहेत आणि त्यांना त्यांचा आनंद व्यक्त करत आहेत.
निवडणुकीला आंबेपूर जिल्हा परिषदेमध्ये सामोरे जात असताना इथे शेका पक्ष आणि शिवसेना अशी लढत होईल असं आम्हाला वाटतोय. कारण गेल्या तिन्ही निवडणुकीमध्ये म्हणजे आमदारकीच्या दोन्ही निवडणुकामध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीला या आंबेपूर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही एक नंबरला राहिलेलो आहोत. त्यामुळे दुसऱ्या नंबरला शेतकरी कामगार पक्ष होता. त्यामुळे ही निवडणूक शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना अशीच लढत होणार आहे. की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली, भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन झाल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये शासनाचा जो निधी येईल आणि त्या जिल्हा परिषदेच्या निधीमार्फत खाली पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या निधीमार्फत आम्ही प्रत्येक गाव वाडी वस्तीमध्ये विकासाची गंगा पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. रायगड जिल्हा परिषदेमध्ये एकोणसाठ सीट आहेत आणि एकोणसाठ सीट पैकी आम्ही शिवसेना चाळीस सीटवर लढत आहेत आणि इतर सीटवर त्यांचे जे जे काही पक्ष असतील त्याही ज्या सीट वाट उभे उमेदवार उभे केलेत ते पूर्ण उमेदवार उभे केलेलेच नाही. त्यामुळे ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये चाळीस पैकी चाळीस आमचे सीट निवडून येतील आणि बहुमताने सत्ता स्थापन होईल असं एकंदरीत जिल्ह्यामध्ये चित्र आहे. कारण आम्ही जेव्हा सर्व तालुक्यामध्ये आढावा घेत असतो त्यावेळेला शिवसेनेला चांगला असा प्रतिसाद आहे. लाडकी बहीण योजना ही एकनाथजी शिंदे साहेबांनी राबवली, त्याचा सुद्धा फायदा आम्हाला चांगल्या प्रकारे होताना दिसत आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा विकासाचा जो झंझावत आहे आणि ह्या विभागामध्ये अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये विरोधकांकडे सत्ता होती, परंतु बेरोजगारीचा प्रश्न कुठेही सोडवताना ते दिसले नाही. त्यामुळं आम्ही महत्वाचा मुद्दा विकासाचा मुद्दा घेऊन आणि बेरोजगारीचा आणि ह्या जिल्ह्यामध्ये डेव्हलपमेंट कशी येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करण्यात आहोत आणि हेच मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर सर्व जिल्ह्यामध्ये जात आहेत. त्यामुळे बहुमत आम्हाला शिवसेनेला मिळेल यातील मात्र शंका नाही.